आज एक मिनिट, आज तुम्ही सगळ्यांनी संप मागे घेतलेला आहे बंद, परंतु जनता पण सर्वसामान्य यात उतरली नाही. सकाळपासून सगळ्या महाराष्ट्र सुरळीत सुरू आहे, शाळा सुरू आहे, सगळे हॉस्पिटल, ऑफिसेस सगळं सुरू आहे.
बदलापूरचा जो अहवाल आलाय ती फार गंभीर आहे, ते सांगितलं, त्याच्यावर कारवाई किंवा त्या अहवालावरून पुढची कारवाई बघत.
नाही, आता ते अहवाल काल आलेला आहे. आम्ही शासनाला पत्र लिहून त्या संदर्भात त्वरित कारवाई करावी, कारण पोस्कोमध्ये कुठलाही गुन्हा निदर्शनास आला, माहीत झाला तर त्यावर तुम्हाला वेळ काढूपणा करता येणार आहे. म्हणजे वडिलांना सुद्धा लक्ष किंवा नातेवाईक जरी असतील, आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, यांना सुद्धा तो त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. पोस्कोमध्ये ज्या काही तरतुदी आहेत, जे काही पोस्कोच्या कायद्यामध्ये नियम आहेत, त्यानुसार हायकोर्टाने तर स्पष्ट सांगितलं आहे की सगळ्या संस्था चालकावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. शिक्षिकेच्या लक्षात आणून दिलं, मुख्याध्यापिकेच्या लक्षात आणून दिलं, शाळा व्यवस्थापनाच्या लक्षात आणून दिलं, त्या सगळ्यावर कारवाई होईल असं मला ॲडिशनल सी पी ज्यावेळेस मी बदलापूरला गेलो होतो तिथे त्यांनी सांगितलं आणि उद्या मी पत्र लिहून यावर तातडीनं कारवाई करायची मागणी करतो आहे.
महाराष्ट्रात आज सगळं सुरळीत सुरू आहे.
नाही, जाऊ द्या ना, सुरळीत आहे काय नाही आहे काय, आम्ही आमचा बंद मागे घेतला, आम्ही निषेध करणार आहोत. जनतेने केला तर आम्ही जबाबदार नाही. अजून तर मार्केट सुरू व्हायचं आहे, मार्केट सगळीकडे दहा वाजता, नऊ वाजता, दहा वाजता सुरू होतो. जनता ठरवेल. आणि अशा नराधमांना, अशा किळसवाण्या कृत्याला सहकार्य करणाऱ्या सरकारला जनता निवडणुकीमध्ये आपली जागा दाखवेल. हे राज्य काही कायद्याचं राज्य थोडी झालं आहे, हे चो लुटारूचं, चोराचं, डाकूंचं राज्य झालेलं आहे.
राज्यात
एकमेव धंदा आहे, सरकारी तिजोरी खाली करून मताचं राजकारण करा <clears throat> आणि सरकारी तिजोरी खाली करून स्वतःचे पोट भरा, स्वतःचा लुटून खा, एकमेव धंदा चालला आहे. माहिती आहे आता लोकसभेमध्ये सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी कोटी रुपये दिल्याची माहिती समोर येते आहे. कोण कारवाई करणार एकेका उमेदवाराला? हे सगळे पैसे सत्ता मिळवण्यासाठी राज्य ओरबडून उद्ध्वस्त केलेलं आहे. मी सांगितलं की दोन लाख चौदा हजार कोटीचा दोन लाख चौदा हजार कोटी कुठे गेले? ते लायबिलिटी आहे, तुटीची तूट आहे. आता हे सगळं कर्ज तर वाढलाच, पुन्हा रोज टेंडर काढणं सुरू आहे. म्हणजे भ्रष्टाचारासाठी राज्य विकण्याचं काम या लोकांनी केलं. यांच्यावर कोणावरही कंट्रोल नाही, कोणाचा कोणाशी सगळं सुसाट चाललं आहे. पूर्वी कुठंतरी कंट्रोल होता, पण या दोन तीन वर्षात आम्ही पाहतो आहे काही कंट्रोल नाही आणि सर्रास अनावश्यक टेंडर, पंधरा वर्षात जेवढे टेंडर काढले नाही तेवढे टेंडर दोन वर्षामध्ये काढले.
दोन वर्षात जरा माहिती घेतली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये जानेवारी ते मार्चमध्ये एकवीसशे एक्केचाळीस घटना घडल्या, एकवीसशे एक्केचाळीस मुलीवर अत्याचारांचे, महिलावर अत्याचारांचे, बलात्कारांचे. आणि एवढं होऊनही राज्य आज महाराष्ट्र हे या महिलावरील अत्याचारामध्ये एक नंबरचं राज्य झालं आहे. कुठे काय करताय? पोलिसामध्ये आपसात खूप खूप मतभेद निर्माण झाले, अनावश्यक लोकांना त्या लोकांना त्या ठिकाणी बसवलं गेलं आहे, मर्जीतल्या लोकांना बसवलं गेलेलं आहे. हे कायदा त्यामुळे धाक राहिला नाही ना, गृह खात्याचा धाक राहिला आहे ना गृहमंत्र्यांचं लक्ष आहे, कारण दहा दहा वीस वीस खाते आहेत त्यांच्याकडे, ते तिकडे लक्ष देऊ शकत नाही आणि राज्य मात्र उद्ध्वस्त होत आहे.
काल नागभीडला नागभीड
राज्यात महाराष्ट्रात महाराष्ट्रात मणिपूरसारखी अराजकता पसरवण्याचं षडयंत्र महाविकास आघाडी करते असं भाजपने आरोप केला आणि त्याचे सूत्रधार शरद पवार आहेत असंही भाजपने म्हटलं.
शरद पवारांची कदाचित त्यांना भीती वाढत आहे, म्हणूनच तर झेड प्लस सुरक्षा दिली त्यांना. ते म्हणले की माझी संपूर्ण माहिती मिळवण्यासाठीच त्यांनी न मागता देणं याच्यातच भीती आहे. मोहन भागवतांनी न मागता दिली म्हणजे माहिती मिळवण्यासाठीच आहे, आर एस एसमध्ये काय चाललं आहे हे सगळे डिटेक्टिव्हशिप आहे त्या लोकांची दिल्लीत बसले, त्यांचे स्टेटमेंट त्याला जवळ महाराष्ट्रातला नेता आहे, ते सगळे मिळून हे अशी कृत वक्तव्य करत असतात.
राज्यपाल
महाराष्ट्रामध्ये तुमच्या डोळ्यादेखत तुम्ही काय केलात? मणिपूर पेटवलं. कोणी पेटवलं मणिपूर? मणिपूर भाजपने पेटवला. भाजपच्या स्वार्थी राजकारणामुळे मणिपूर पेटला आहे. आणि एकदासुद्धा भारतीय जनता पक्षाचा नेता सी एम मग आपला पी एम तिथे का गेले नाही? आणि तुम्ही दुसऱ्यावर आरोप करताय. महाविकास आघाडी ही आता महाराष्ट्रात सत्तेत येणार, सत्ता जाणार म्हणून हे कुठल्याही स्तरावर जाऊन बोलू शकतात, यांना कुठलीही मर्यादा नाही.
काल नागभीड काल नागभीड काल नागभीडला जी घटना घडली त्याच्या बाबतीत पण फार भयावह घटना आहे.
राज्यपाल राज्यपाल
मतिमंद मुलीवर जी घटना घडली, काल पाच आरोपीला मी एडिशनल एस पीशी बोललो, एस पीशी बोललो, पाच आरोपींना अटक केली, बसस्थानकामध्ये ही घटना घडली. मला हेच सांगायचं आहे की एवढा महाराष्ट्र हादरला असताना पुन्हा त्या तरुणांची ही हिंमत होते आहे, याचा अर्थ त्यांना कुठेतरी भीती आहे का? हे कृत्य करताना तरुणामध्ये, लोकांच्यामध्ये कुठेतरी भीती दिसते का? म्हणजे कायदा आम्ही कुछ भी करेंगे तो हमारा कोई कुछ बाल बाका नहीं कर सकता, ही हिंमत गुंडांची वाढ झाली, ही हिंमत क्रिमिनल लोकांची झाली, ही हिंमत असा गुन्हेगारी करताना त्यांना भीती वाटत नाही. कारण ठाण्यामध्ये, एका ठाण्यामध्ये सत्तावन्न टक्के क्राईम वाढला, सर्वाधिक गुन्हे ठाण्यात होत आहेत, कारण जेवढे काही गुन्हेगार आहेत ते सगळे शिंदेच्या बरोबर गेले.
शिंदेच्या सेनेबरोबर आहेत, जेवढे क्रिमिनल आहेत. त्यामुळं त्यांना वाटतं की हमारा आका ही खुर्ची पर बैठा है, हम क्यों डरे. हे जर होत असेल तर सत्तावन्न टक्के क्राईम का वाढणार नाही? नागपुरातलं क्राईम वाढलं आहे, कशामुळे वाढतो एवढा? हे सगळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या जर गृह जिल्ह्यामध्ये हा क्राईम वाढत असेल तर हे त्या खुर्चीवर बसण्याचे लायकीचे आहेत का, हा खरा प्रश्न आहे.
महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत ठाकरे एकाकी पडल्याची टीका भाजपने केलेली आहे आणि शरद पवार ठाकरेंना
तुम्ही
नाही, ते ते भाजपा कितीही महाविकास आघाडीमध्ये वाद लावू दे, महाविकास आघाडीची सत्ता येईल, महाविकास आघाडी ठरवून ज्याला मुख्यमंत्री करायचं आहे महाविकास आघाडी ठरे करेल.
कधीही बसवणार नाही.
कोणीही एकाकी पडलेलं नाही. आमचा उत्तम समन्वय आहे, आमच्या बैठका सुरू आहेत आणि मुख्यमंत्र्यांचा विषय जो आहे तो एकत्र बसून हायकमांड निर्णय घेईल. हायकमांडमध्ये राहुल, आमचे मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत, राहुलजी आहेत, सोनिया मॅडम आहे, इकडे शरद पवार साहेब आहेत, उद्धवजी आहेत, हे सगळे बसतील आणि तो निर्णय होईल. तो फार आमच्यासाठी अडचणीचा नाही, अडचणीचा महायुतीसाठी आहे. आता तुम्ही राजकारणाचा विषय, महायुतीमध्ये काय चाललं आहे, काय आलबेल आहे, कोणाचा पायपोस कोणाच्या पायात आहे? लाडकी बहीण म्हणून तिघेच सांगताय. अजित पवार तर लाडकी बहीण मुख्यमंत्री नावही घेत नाहीत त्या लाडकी बहीण योजनेचा. लाडकी बहीण मीच आणली म्हणून सांगतात ते, मुख्यमंत्री म्हणतात मीच आणली, देवेंद्र फडणवीस म्हणतात मीच आणली. आता कोणी आणली आणि महाराष्ट्राला खड्ड्यात घालायचं काम करताय, घाला. तुम्हाला आपसात इतकं वितुष्ट आहे त्यांच्या, केवळ शीतयुद्ध कोल्ड वॉर तिघांमध्ये सुरू आहे.
हो, राज्यपाल नियुक्त बारा जागांचे दोन वर्षापासून रखडलेलं आहे. तुम्हीही कोर्टात गेले होते. काल उद्धव ठाकरेंनी मागणी केली की त्या बा बारा जागा जागांची जी यादी दिली होती महाविकास आघाडीने, त्यावर निर्णय घ्यावा.
असं आहे की बारा जागांच्या संदर्भात पहिल्यांदा इतके दिवस ही जागा रिक्त ठेवल्या, त्याला ते केशरी कोश कोश्यारी नावाचे राज्यपाल जबाबदार आहेत. त्या माणसांनी राजकारण केलं, घटना बघितली नाही, संविधानाला धरून त्यांना काम करता आलं नाही. खरं तर संविधान विरोधीच कृती होती ती आणि त्यामुळं या जागा रखडत ठेवल्यात. विविध क्षेत्रातील बारा लोकांची नावं आम्ही दिली. आता आम्ही म्हणालो की ते तुरंत भरा, ठीक आहे, कोर्ट भरत नाही, पुढच्या स सरकारमध्ये भरू देत, आम्ही स्वागतच करतो, आम्ही विरोध करत नाही त्या निर्णयाचा. कारण सरकारची मागणी होती की आम्हाला परवानगी द्या, पण कोर्टाने ते नाकारलं. उद्धवजींची मागणी नाही, कोर्टाची, आपल्या सरकारची मागणी होती की आम्हाला भरायची परवानगी द्या, म्हणजे आम्ही लिस्ट दिली ती भरायची नाही आणि तुम्ही जे लिस्ट दिली ती भरायची. तर कोर्टाने योग्यच निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
भाऊ, महाराष्ट्र बंद के ऊपर क्या कहेंगे आप?
हो, चंद्रपूर ठिकाणी बसून निषेध केला जाणार आहे काळ्या फिती लावून. कसं नियोजन आहे, तुम्ही कुठं बसणार आहे, काय सांगणार?
राज्यामध्ये अलीकडे ज्या महिलावरील अत्याचारांच्या घटनामध्ये वाढ जात आहे, या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था ही आता शिल्लकच राहिली नाही. सत्ताधारी सत्तेच्या मिळवण्या सत्ता मिळवण्यासाठी आणि सत्ता सत्तेचा मलिदा चाकण्यासाठी एकमेव धंदा त्यांचा सुरू आहे, त्यामध्ये ते व्यस्त आहे. आणि छोट्या बालिकेवर रोजचे अत्याचार हे आता महाराष्ट्राची दररोज मान शर्मेनं खाली जावी अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात घडत आहे. आणि अशा स्थितीमध्ये जनतेच्या भावनांचा विचार करून, लोकांच्या उद्रेकाचा विचार करून आम्ही निषेध म्हणून सरकारच्या या कृतीकडे लक्ष वेधण्यासाठी बंद पुकारला होता, आवाहन केलं होतं. परंतु कोर्टाने हा माननीय उच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिला, बंदला बेकायदेशीर ठरवणं, खरं म्हणजे हा एक घटनात्मक किंवा घटनेच्या माध्यमातून आंदोलनाचा बंदचा अधिकार महात्मा गांधींच्या काळापासून आहे. आम्हाला उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागता आली असती, पण वेळ नव्हता. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाचं आम्ही पालन करायचं ठरवलं आणि बंद मागे घेतला. परंतु जनता जर उत्स्फूर्तपणे बंद करत असेल तर त्याला आमचा कुठलाही विरोध नाही. जनता, आम्ही मात्र रस्त्यावर आमचा पक्ष म्हणून आम्ही कुठेही तशी कामगिरी करणार नाही. आणि सरकारच्या या संपूर्ण परिस्थितीमध्ये जो एक राग आहे सरकारविरुद्ध आणि जे चीड आहे, तुम्ही लाडली बहीण कार्यक्रम घेण्यासाठी बाहेर फिरताय आणि मुख्यमंत्री स्वतःच्या जिल्ह्यात छोट्या छोट्या मुलीवर एवढ्या मोठी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी भेटसुद्धा देत नाही, हे किती दुर्दैव आहे. ती परिस्थिती पाहत नाहीत, लोकांच्या भावनांचा विचार करत नाही. तर मला वाटतं की सत्ता हातून जात आहे म्हणून अस्वस्थ असलेल्या लोकांनी हा या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज आम्ही मी स्वतः संविधान चौकामध्ये नागपूरच्या बसणार आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेजी ठाण्यात बसणार आहेत, आमचे बंटी पाटील कोल्हापूरमध्ये बसणार आहेत आणि बाळासाहेब थोरात नगरमध्ये, आणि सर्व जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आम्ही या सरकारचा निषेध करणार आहोत. आणि तातडीनं कायदा सुव्यवस्था ही जी कोलमडली आहे ती परत पूर्वपदावर आणण्यासाठी लक्ष द्यावं.
या मागणीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला एक गोष्ट सांगितली पाहिजे, कालच या बदलापूरच्या प्रकरणामध्ये दोन सदस्यीय अहवाल आला. त्या अहवालामध्ये अत्यंत गंभीर अशा स्वरूपाची त्या अहवालामध्ये निष्कर्ष नोंदवले आहेत. त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की शाळा व्यवस्थापनाने एवढं गंभीर त्या माणसाला नियुक्त करताना कुठलीही चौकशी केली नाही. त्याला विना ओळखपत्राने मुक्तपणे संचार करत होता तो त्या परिसरात, आणि एकदा नाही तर अनेक दिवसापासून त्या मुलीवर अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य हा नराधम करत होता. ही गोष्ट लक्षात आणून दिल्यानंतर सुद्धा अठ्ठेचाळीस तास प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नाही आणि त्याकडे दुर्लक्ष केलं. डॉक्टरांनी सुद्धा त्या मुलीची मेडिकल तपासणी करताना सुद्धा बारा तास लावले. हे डॉक्टरांचा सुद्धा अक्षम्याचा गुन्हा आहे. त्यामध्ये नोंदवलेले जे निष्कर्ष आहेत दोन सदस्य समितीमध्ये की शाळा समिती याला जबाबदारच आहे, ते तर माननीय न्यायालयाने म्हटलं आहे. परंतु अनेक निष्कर्ष इतके गंभीर आहेत की राज्य कुठे घेऊन चाललं आहे हा खरा प्रश्न महाराष्ट्रात पडतो आहे.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात
हो, आज आज एक
आहेत की अशा घटना घडतील तेव्हा सरकारच्या पाठीशी विरोधी पक्षाने उभं राहावं, याचं राजकारण करू नये.
हो, ते बिहारमध्ये, आता पश्चिम बंगालमध्ये ते उभे राहिलेत ना, हे दुतोंडी आहे. यांना दुतोंड दुतोंडाचे जे हे असतात ना, साप असतात, ही भाजपची दुतोंडीपणाची भूमिका आहे. तुम्ही पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरावर अत्याचार झाला त्यावेळेस तुम्ही काय केलं तिथे? सगळ्या ज्या ठिकाणी घटना घडतात तुम्ही कोणतं राजकारण करताय? आणि आम्ही त्यांच्या बाजूलाच उभा आहोत ना, आम्ही कारवाई करा म्हणूनच मागणी करतोय. आम्ही काय दुसरी मागणी करतोय? बावनकुळेंना आम्ही कुठे विरोध केला आहे? त्यांच्या पक्षाला कुठे विरोध केला आहे? आम्ही सांगितलं आहे की ही कारवाई डिले का झाली? तुम्ही कारवाई करणार नाही, दोन पोरीचं क दोन पोरींचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आणि कारवाई होणार नाही, बारा बारा तास बसवून ठेवणार. त्यावेळेस कोणाला लाज वाटली? कोण गेले तिथे? एक तरी भाजपचा नेता गेला काय तिथे? या भगिनी बोलतात आमच्या भाजपच्या बजबज बजबज, त्या कोणीतरी त्या विषयाचा निषेध केला काय? यावेळेस काय वाटतं, तुमची जबाबदारी नाही या घटनेच्या विरुद्ध बोलायची? तुमचे तोंड का शिवले जातात?
अशा परिस्थितीत शक्ती कायद्याचं काय झालं जो महाविकास
हो
आम्ही महाविकास आघाडीने शक्ती कायदा जो लागू केला होता तो त्याचा मंजूर करून राज्याने केंद्राकडे पाठवला.
आघाडीचा?
तो कायदा राष्ट्रपतीकडे आत्ता पडून आहे आणि राष्ट्रपतीची स्वाक्षरी झाल्याशिवाय तो कायदा लागू करता येत नाही. म्हणून आमची विनंती आहे केंद्र सरकारला की हा कायदा तातडीनं मंजूर करा, राज्याने जो मंजूर केला आहे, आणि कडक कायदे झाले पाहिजेत, धाक निर्माण झाला पाहिजे.
तरच असे प्रकार थांबू शकतात.
हो, काल वणीमध्ये आम्ही काही शूट केलं, कोळशामुळे पिकं जे आहे ते काळे पडलेले आहे, प्रदूषणाची समस्या निर्माण झाली. अक्षरशः शेतात एन एम ग्लोबल वॉशेस विरोधात तक्रारी केल्या, त्याची इन्क्वायरी महाजनकडून सुरू केलेली आहे. कसं बघता, मोठं गौडबंगाल आहे, म्हणजे डस्ट मिक्स पासून तर सगळं.
नाही, कोळसा काळाच आहे, काळ्यातून कोळशाला तिकडे आता आपण म्हणतो की ब्लॅक गोल्ड, त्यामुळं इथून चक्क सगळे राजकीय लोकंसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे कोळशाच्याच मागे असतात त्या भागातील, आणि प्रचंड पैसा त्यातून मिळवत आहे, सगळे मिळवत आहे. त्यामुळे शेतकरी मेला काय, पोल्युशनमध्ये जीव गेला काय, त्या भागामध्ये आरोग्याच्या फार मोठ्या समस्या आहेत, त्यावर ते गंभीर नाही. लोक घेऊन जातात तक्रारी, पण त्या कोळशाच्या खाणीकडून, कोळसा मालकाकडून सगळे हप्ता वसुली सुरू आहे. सत्ताधारी वसूल करतात आणि विरोधकही वसूल करतात. हे आमचे, आम्ही सांगतो, कुठलाही माणूस त्यामध्ये त्या भागातला त्या लोकांसाठी लढत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं ते दुर्दैव आहे आणि शेतकऱ्यावर हा जो काही अन्याय होतो आहे त्याला जबाबदार हे सगळी मंडळी आहे. आणि विशेष करून ज्या खाणीच्या, ज्या वाशरीच्या संदर्भात N M N M glo global हा तर मोठा माणूस आहे, नागपुरातले मोठमोठे राजकारणी त्यांच्यावर हा पाठीवर हात ठेवून आहे, तर त्यामुळे त्याच्यावर कारवाई होणार कशी?
N M global.
नागपुरातले आहेत, मला वाटतं की नागपुरातल्या राजकारण्याकडे सुद्धा त्यातला पैसा येतो आहे. तर शेतकरी गेला, मेला, शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त झालं, शेतकऱ्याने आत्महत्या केल्या तरी काही पडणार नाही, पण आम्ही लक्ष घालू, आपण निदर्शनास आणून दिल्यामुळे.
याचे दोन आहेत, फक्त एकच वॉशरी नाही, दुसरी पण आहे रुक्माई म्हणून. आणि हा केवळ प्रदूषणाचा प्रश्न नाही तर ब्लॅक मार्केटिंगचा देखील आहे.
ब्लॅक मार्केटिंग आहे, त्यामध्ये कचरा मिसळवला जातो आहे, की डस्ट मिसळवली जाते, याच्यातून प्रचंड पैसा मिळवला जात आहे. अधिकाऱ्यापासून तर सर्व राजकारणी त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. हे सगळा धंदा गेल्या पाच सात वर्षात सुरू आहे आणि सगळ्यांना हप्ता जातो आहे, त्यामुळे कोणी तो विभागही काम करत नाही, विभागाचे अधिकारी काम करत नाही, कारवाई करत नाही. तर सब गोडबंगाल आहे. ही सत्ता बदलल्याशिवाय ओडिशामध्ये झालेल्या या सगळ्या प्रकरणावर नियंत्रण आणता येतं. नियमबाह्य त्या रुक्मिणीला तर माझ्या माहितीप्रमाणे रुक्मिणी आणि ते गुप्ता कोलवाशरीज वगैरे मिळून आठशे कोटी रुपयाचा दंड त्यांच्यावर आहे. ते दंडाची वसुली होत.